नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी वैष्णव आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. तर मंडळी, गणेश उत्सव कोकणामध्ये चालू झाल्यापासून सर्व कोकण आहे ना, आरती, भजन, नाच आणि संपूर्ण कोकण हे गजबजून गेले. कारण आपल्या घरी गणपती बाप्पा आलेत, वर्षाने घरी आलेत, त्यामुळं भक्तांचा जो आनंद आहे ना तो गगनात मावेनासा झाला आहे. आणि ह्यावर्षी गणपती बाप्पा सात दिवस म्हणजे सहा दिवस राहणार आहेत आणि सातव्या दिवशी विसर्जनाला जाणार आहेत. त्यामुळं अजूनच आनंद आहे, कारण गणपती बाप्पा दरवर्षीपेक्षा यावर्षी एक दिवस एक्स्ट्रा आहे आपल्याकडे राहत आहेत. तर मंडळी, गणपती बाप्पाला येऊन आहे ना आज पाचवा दिवस आहे आणि आज आपल्याकडे आहे ना आपल्या गौराईचं आगमन होणार आहे. तरी गौराई आहे ना आमच्या गावामध्ये आमच्या गावदेवाचं मंदिर आहे, त्या मंदिराच्या बाज बाजून आम्ही हे गौराई घेऊन जातो आणि घरात नेऊन मग ती गौराई सजवली जाते. तरी गौराई घरी आणण्याची परंपरा पद्धत आमच्याकडे कशी आहे ते तुम्हाला या व्हिडिओतून मी दाखवणार आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आमच्याकडे गौराईचं आगमन कसं होतं हे तुम्हाला या व्हिडिओतून नक्की बघायला मिळेल. तर चला मंडळी, चला आता आम्ही चालले गौरी आणायला. ते आमच्या गावचं मंदिर आहे ना, त्या मंदिराजवळून या गौरी आणल्या जातात आणि तिकडे आम्ही सगळ्या वाडीतील महिला मंडळी आणि त्यांच्यासोबत मी आहे आणि बाकी पुरुष मंडळी बाकी आहे. तर आम्ही तिकडून आहे ना गौरी आणणार आहे आणि इकडून अजून समोरून पण आमच्या बाजूच्या वाडीतील गौरींचं आगमन झालंय. तर बघूया. हाय, ज्या ठिकाणावरून आपण गौरी घेऊन जाणार आहोत त्या ठिकाणी आपण पोचलोय आणि इथेच आहे ना, इथे बाजूलाच आपल्या गावदेवाचं मंदिर आहे. आणि हे बघा सगळ्याजणी आल्या तिकडे. आता इथं आहे ना गौराईची पूजा केली जाणार आहे आणि तिथून मग गौराईला घेऊन आपण घरी जाणार आहोत. मंडळी, पूजेसाठी आहे ना हे बघा हा तिरडा घेऊन आलोय आणि हळदीचा कांदा आहे आणि अजून काय काय लागतं ते आपण या व्हिडिओतून पुढे बघूया.
तर मंडळी हे बघा आमच्या वाडीतील आहे ना, हे बघा ही आहे ना मनू आहे आणि ही सानू. मनू आणि सानू बाजूबाजूला आहे, पण सानू लाजते. आणि हे बघा माझं नाव काय?
अनु
अनु काय नाव सांगत नाही. आणि बाई तुझं नाव काय?
आर्या.
बघा आर्या हुशार आहे, आर्या नाव सांगितलं बरोबर. बाई तुझं नाव?
श्रुती.
श्रुती. आणि दिशा ही आमची गुड्डी. आणि हा बघा बाबू तुझं नाव काय?
हाय कर हाय, हाय कर हाय, हाय कर.
नाव काय बाबू तुझं?
शोभा शहू.
हा बघा शौर्य.
शौर्य.
आणि हे आमचे सोनू. आणि हा बघा बाई तुझं नाव काय?
अनन्या.
अनन्या. आणि बबली. बघा बबलीचं नाव मला काय माहिती नाही. बबली तुझं नाव काय?
श्रुती.
बघा श्रुती, मस्त नाव आहे श्रुती. आपल्याला गौरी घेऊन घरी जायचं आहे, तर चला. आपल्याच बाजूच्या वाडीतील हे बघा सुतारवाडीतील महिला मंडळ व गौरी नेण्यासाठी इकडे आले. त्या बघा हे बघा सगळ्या, हे बघा आस्था तिरडा घेऊन आले. हे बघा सगळ्या नटून तटून हे बघा दीपा आले आणि सगळ्या जणी आता इकडे गौरी न्यायला आले. हे बघा सगळ्या जणी. तर मंडळी चला आता इथून आहे ना आपण गौराईला घेऊन घरी चाललोय. आणि हे बघा सगळेजण आहे ना नाचतात. आमच्या अनु अरू पण नाचते, अनु नाचते, अरू काही आले नाही. आणि हे सगळं आमच्या वाडीतील महिला मंडळ. तर चला आता गौराई घेऊन आपण घरी चाललोय आणि घरी जाऊन आपल्याला गौराईला सजवायचं आहे. आणि सजवल्यानंतर आमची गौराई कशी दिसते ते आपण पुढे या व्हिडिओतून बघूया. तर चला.
आली गौराई माघारी सुखाच्या माहेरात, आली सुखाच्या माहेरात, आली गौराई माघारी सुखाच्या माहेरात, आली सुखाच्या माहेरात.
तर मंडळी गौराईचं आपल्या घरी आगमन झालंय आणि आता सर्व सुवासिनी मिळून आपल्या गौराईला सजवण्याचं काम करतायत. हे बघा.
आता आपली गौराई नटून सजून गणपती बाप्पाच्या बाजूला येऊन बसले. त्यानंतर सर्व सुवासिनी मिळून तिची ओटी भरतील आणि तिची आरती करतील. तर मंडळी, आज आपल्याकडे गौराईचं आगमन झाले. गौराईला घरी आणून तिला सजवली आणि गणपती बाप्पाच्या बाजूला बसवली. तर मंडळी, आमच्याकडे गौराईचं आगमन कसं असतं ते तुम्हाला ह्या व्हिडिओतून बघायला नक्की मिळालं असेल. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.